नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
नाशिक येथील सुप्रसिद्ध केक ब्रँड सिम्ब्रेला केक शॉप बेक टाउनच्या एकोणीसव्या शाखेचं उद्घाटन सोहळा संपन्न. गेल्या पाच वर्षापासून नाशिककरांच्या पसंतीस उतरलेल्या तसेच स्वादिष्ट असलेल्या सर्वात मोठ्या केक ब्रँडच्या एकोणीसव्या शाखेचं उद्घाटन गुरुवारी अठरा एप्रिल रोजी खानदेशमधील सुप्रसिद्ध अभिनेता सुपरस्टार सचिन कुमावत व अभिनेत्री पुष्पा ठाकूर यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. त्यानंतर सिम्ब्रेला नाव असलेला केक कटिंग करून उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी मान्यवरांचा पुष्पगुच्छ व शॉल देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. तसेच या उद्घाटन प्रसंगी ग्राहकांसाठी विशेष स्पेशल ऑफर्स देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये एक किंवा दोन किलोचा केक तीनशे ऐंशी रुपये तर एकशे नव्याण्णव रुपयात एक पेस्ट्री खरेदी करा आणि त्यावर दोन पेस्ट्री मोफत मिळवा. या ऑफर्सला ग्राहकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी केक शॉपचे मालक अमोल बोरसे यांनी आमच्याकडील प्रत्येक केक हा आईस केकच असतो. Chocolate cake, pineapple cake, strawberry cake, red chief cake, black forest, rasmalai cake अशा प्रत्येक व्हरायटीचे केक आमच्याकडे बघायला मिळतील आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पेस्ट्रीज देखील मिळतील अशी माहिती दिली. ही ऑफर ग्राहकांना एकतीस डिसेंबर क्रिसमस डे, त्याचबरोबर प्रत्येक सणाच्या दिवशी देखील या ऑफरचा लाभ घेता येऊ शकतो. अशा प्रत्येक सणाच्या दिवशी विशेष ऑफर्स ठेवल्या जातात. आमचा पत्ता हर्षदा एंटरप्राइजेस, शॉप नंबर तीन, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, हनुमान नगर, लोखंडे मळा, जेल रोड या ठिकाणी असल्याचं सांगितलं.
तसेच सिम्ब्रेला शाखेचे संचालक केतन रवींद्र पवार, आमच्या प्रत्येक ठिकाणच्या शाखेत एकच क्वालिटी आणि टेस्ट बघायला मिळणार. आमची शाखा नाशिक रोड, सिन्नर फाटा, बिग बाजार नाशिक रोड, अशोका मार्ग नाशिक, पाथर्डी नाशिक, राजीवनगर नाशिक, गोविंदनगर नाशिक उपशाखा, काटेगल्ली, देवळाली कॅम्प रोड, म्हसरूळ दिंडोरी रोड, जेहान सर्कल, गंगापूर रोड, उत्तमनगर नाशिक, कामटवाडे नाशिक, अमृतधाम नाशिक, जेल रोड नाशिक रोड या ठिकाणी असल्याचं सांगितलं.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मित्रांनो, आज आलो आहे आम्ही नाशिक शहरामध्ये जेल रोड, अ, लोखंडे माळा या ठिकाणी. आपल्या नाशिक जिल्ह्यातील काय सगळ्याच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा केकचा जो ब्रँड आहे सिम्ब्रेलाज the bake town म्हणून, आज यांच्या अठराव्या शाखेचं ओपनिंग या ठिकाणी झालं. मित्रांनो, खूप सुंदर या ठिकाणी अ, बेकरीचे ऑल ऑफ सगळे प्रोडक्ट्स खूप छान आहे. तर अ, मी पुष्पाजी ठाकूर, मेघाजी मुसळे आज या ठिकाणी ओपनिंगसाठी आलो. तर माझी नाशिककरांना विनंती की आपण सुद्धा एक वेळेस या शाखेला भेट द्या आणि नक्कीच या प्रोडक्टचा आनंद घ्या.
शाखेचे अ, जे ओनर आहेत म्हणजेच अमोलदादा बोरसे यांना पण अ, अठराव्या शाखेच्या अ, ज्या उद्घाटन समारंभानिमित्त आम्हाला तिघांनाही त्यांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल खरंच धन्यवाद आणि नक्की एकदा भेट द्या. आणि अ, याचे जे फ्रँचायसी ओनर आहेत ते म्हणजे केतनदादा पवार अ, यांच्या पण बऱ्याचशा ठिकाणी अ, म्हणजे हेच सिंड्रेलाज the bake town याचे ओनर आहेत फ्रँचायसीचे. तर नक्की तुम्हाला देखील जर फ्रँचायसी टाकायची असेल तर नक्की त्यांना संपर्क करा आणि नाशिक रोड येथील सिंड्रेलाज the bake town येथे नक्की एकदा व्हिजिट द्या आणि नक्की एकदा टेस्ट पण घेऊन बघा पेस्ट्रीज वगैरे सगळ्या गोष्टींची.
मला खूप छान वाटलं आणि मी खरं तर मी शुभेच्छा देते त्यांना, ओनरांना, की खूप सुंदर आहे आणि त्यांचं प्रोडक्ट पण खूप छान आहे. तर नक्की तुम्ही भेट द्या आणि खूप अ, शुभेच्छा आहे तुम्हाला. धन्यवाद, thank you.
प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.